दत्ता बाळ स्मृती व्याख्यानमालेत तत्त्वज्ञान आणि विज्ञान या विषयावर चिंतन. धार्मिक दडपणामुळे ज्ञानप्रवाह अडतो, विज्ञानाला तत्त्वज्ञानाची जोड गरजेची, कॉम्रेड आनंद मेणसे.
चंदगड येथील रभा माडखोलकर महाविद्यालय आणि शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित दत्ता बाळ स्मृती व्याख्यानमालेत प्रसिद्ध विचारवंत कॉम्रेड आनंद मेणसे यांनी तत्त्वज्ञान आणि विज्ञान या विषयावर सखोल मार्गदर्शन केलं. कॉम्रेड मेणसे म्हणाले, विज्ञान हा प्रयोगशाळेपुरता मर्यादित न राहता समाजाच्या मुळाशी पोहोचला पाहिजे. मात्र समाज जर धार्मिक किंवा सामाजिक दडपणाखाली असेल तर विज्ञान आणि तत्त्वज्ञानाचा मुक्त प्रवाह शक्य होत नाही. म्हणूनच समाजाची मुक्तता ही विज्ञानाचा उपयोग समाजहितासाठी होण्यासाठी अत्यावश्यक आहे. ते पुढे म्हणाले, उत्पादनाच्या साधनांचा विकास झाला की विचार मोकळे होतात. जिथे वैचारिक संघर्ष असतो तिथेच नवनिर्मिती घडते. तत्त्वज्ञान हे स्थिर नसून कालानुरूप असावं लागतं. विज्ञानाला तत्त्वज्ञानाची साथ लाभली तरच खऱ्या अर्थाने परिवर्तन शक्य होतं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी खेडूत शिक्षण संस्थेचे संचालक ॲडव्होकेट प्राध्यापक एन एस पाटील होते. त्यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात सांगितलं की समाजातील मूलभूत प्रश्नांची उकल करण्यासाठी वैज्ञानिक दृष्टिकोनाबरोबरच तत्त्वज्ञानाची चिकित्सक नजर आवश्यक आहे. शाहू महाराजांचा विचार हा वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित करणारा आहे. कार्यक्रमाची सुरुवात शाहू महाराजांच्या प्रतिमेच्या पूजनाने झाली. वृक्षारोपण आणि जलार्पण यामुळे पर्यावरण संवर्धनाचा संदेशही दिला गेला. प्रास्ताविक प्रभारी प्राचार्य डॉक्टर एस डी गोरल यांनी केलं. त्यांनी व्याख्यानमालेचे उद्दिष्ट स्पष्ट करत उपस्थितांचं स्वागत केलं. प्राध्यापक आर पी पाटील यांनी शाहू महाराजांविषयी कृतज्ञता व्यक्त केली. सूत्रसंचालन प्राध्यापक ए डी कांबळे यांनी केलं, तर आभार प्राध्यापक व्ही के गावडे यांनी मानले. यावेळी संस्थेचे उपाध्यक्ष एल डी कांबळे, संचालक माजी प्राचार्य doctor P R Patil, S V Gurbe, प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.